नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. Rotary Club Ambernath Coventry England, Rotary Club of Deonar Thane Hills, Thane Green City, Joy Foundation, Shri Prashantrao Paricharik Social Foundation Pandharpur, Sparsh ग्रामीण रुग्णालय सास्तूर, निवासी दिव्यांग शाळा सास्तूर व श्री शांतेश्वर दिव्यांग कौशल्य विकास संस्था सास्तूर यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत दिव्यांग अपंगत्व निवारण शस्त्रक्रिया शिबिर दिनांक तेरा व चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. स्थळ स्पर्श ग्रामीण रुग्णालय सास्तूर, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव. शिबिराची वैशिष्ट्ये: लंडन व मुंबई येथील तज्ज्ञ डॉक्टरांच्या हस्ते मोफत शस्त्रक्रिया. शून्य ते सोळा वया वयोगटातील कुठल्याही जिल्ह्यातील अपंगत्व असलेली बालके. एकवीस दिवसानंतर तज्ज्ञ डॉक्टरांच्या समक्ष मोफत पूर्ण तपासणी. मागील पंधरा शिबिरांमधून जवळपास पंधराशेहून अधिक यशस्वी अपंगत्व निवारण शस्त्रक्रिया. तपासणी, उपचार व शस्त्रक्रिया सर्व मोफत. संपर्क बालाजी नादरगे, मुख्याध्यापक, निवासी दिव्यांग शाळा सास्तूर, तालुका लोहारा, जिल्हा Dharashiv. Mobile number nine eight two three three two one eight nine two, नऊ आठ दोन तीन तीन दोन एक आठ नऊ दोन, eight two zero eight two two four nine zero two, आठ दोन शून्य आठ दोन दोन चार नऊ शून्य दोन. रमाकांत जोशी, प्रकल्प अधिकारी, स्पर्श ग्रामीण रुग्णालय सास्तूर, तालुका लोहारा, जिल्हा Dharashiv. Mobile number nine eight nine zero four zero two five seven eight, नऊ आठ नऊ शून्य चार शून्य दोन पाच सात आठ, nine four two two zero nine five zero five three, नऊ चार दोन दोन शून्य नऊ पाच शून्य पाच तीन. डॉक्टर मंगेश कुलकर्णी, भौतिक उपचार तज्ज्ञ, निवासी दिव्यांग शाळा सास्तूर, तालुका लोहारा, जिल्हा Dharashiv. Mobile number nine eight triple two eight eight one one five, नऊ आठ दोन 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 आठ आठ एक एक पाच. श्री सांतेश बी एम बालवाड, प्राचार्य, श्री शांतेश्वर दिव्यांग कौशल्य विकास संस्था Sastur. Mobile number nine nine seven five four four zero nine six seven, नऊ नऊ सात पाच चार चार शून्य नऊ सहा सात. टीप: बालकांना शस्त्रक्रिया शिबिरासाठी घेऊन येतेवेळी फक्त चहा, दूध, बिस्किट खाऊन खाऊन घालावे. धन्यवाद.
नमस्कार सर्वांना, दिव्यांग एकता लक्ष या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र, मुंबई उपनगर, विविध योजनांची माहिती.
पुढील योजना अपंग व्यक्तींना कृत्रिम अवयव व साधने पुरवणे. योजनेचा प्रकार राज्य शासन. संक्षिप्त माहिती. योजनेचा उद्देश गरजू अपंगांना त्यांच्या वैयक्तिक गरजेनुसार आवश्यक ती साधने देणे, तसेच त्यांच्या वयोगटानुसार किंवा आवश्यकतेनुसार ती बदलता यावी यासाठी कृत्रिम अवयव, तीन चाकी सायकल पुरवण्याची योजना आहे. योजना ज्या प्रवर्गासाठी लागू आहे अंध, अंशतः अंध, अस्थिव्यंग, कर्णबधीर. योजनेच्या प्रमुख अटी: विहित नमुन्यातील अर्ज सादर करावा. लाभार्थ्यांच्या पालकांचे उत्पन्न दरमहा पंधराशे रुपयेपेक्षा कमी असावे. रुपये एक हजार पाचशे एक ते दोन हजारापर्यंत उत्पन्न असणाऱ्या व्यक्तींना सादर सदर साधनांची अर्धी रक्कम भरावी लागेल. अर्जदाराचे अपंग किमान अपंगत्व किमान चाळीस टक्के अथवा त्यापेक्षा जास्त असावे. दिल्या जाणाऱ्या लाभाचे स्वरूप: या योजनेत अस्थिव्यंग अपंगांसाठी कृत्रिम साधने, कॅलिपर्स, बूट, पाठीचे जॅकेट, कृत्रिम अवयव, तीन चाकी सायकली, मुकबधिरांना श्रवणयंत्रे, अंधांना चष्मे, पांढरी काठी इत्यादी रुपये तीस तीन हजार पर्यंतचे साहित्य देण्याची योजना आहे. अर्ज करण्याची पद्धत: विहित नमुन्यातील अर्ज आवश्यक त्या कागदपत्रांसह सादर करणे. योजनेची वर्गवारी: अपंगांना सहाय्य. संपर्क कार्यालयाचे नाव: जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद, सर्व व सहाय्य आयुक्त समाज कल्याण, मुंबई शहर उपनगर. संकते संकेतस्थळ खाली नमूद केलेले आहे. धन्यवाद.